येवला शहरातून जाणाऱ्या महामार्गावर असलेल्या दिशादर्शक फलकांवर अनेक दिवसांपासून जाहिरातींचे साम्राज्य दिसून येत असून हे दिशादर्शक फलक जनतेसाठी तसेच वाहनधारकांसाठी लावले आहे की जाहिरातीसाठी लावले आहे, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या दिशादर्शक फलकावर दिशा दिसत नसल्याने अक्षरशः वाहनधारकांची यामुळे दिशाभूल होत असल्याने संबंधित विभाग या दिशादर्शक फलकाकडे कधी लक्ष देईल, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे.
शहरामध्ये जे सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत जे दिशादर्शक फलक लावलेले ते जनतेच्या सोयीसाठी आहेत का नेते पुढारी आणि लोकांच्या वाढदिवस ॲडव्हर्टायझिंगसाठी सार्वजनिक बांधकाम आणि बांधकाम विभाग यांनी खर्च केलेला आहे. कारण येवला हे शहर जे आहे पैठणी प्रसिद्ध, जगप्रसिद्ध असं शहर असून तसंच व्यापारी मोठी पेठ असल्याने येवला येथे येणारे बाहेरून जे लोक असतात, नागरिक असतात, त्यांना येवल्यामध्ये आल्यानंतर कुठून कुठं जायचं आणि कुठून कसं यायचं हे समजत नाही. कारण जे दिशादर्शक फलक लावले सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्या ठिकाणी नेते आणि पुढारी यांचे वाढदिवसाचे फलक लावले असल्याने जो खर्च केलेला आहे अवाढव्य, तर तो खर्च सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डीमार्फत हा नेत्यांच्या वाढदिवसासाठी केलेला आहे की लोकांच्या सोयीसाठी केलेला आहे. म्हणून हे जे दिशादर्शक फलक लावले याचं सार्वजनिक विभागामार्फत किती पैसे आकारले जातात आणि याची परवानगी दिली जाते का, असं मी माहिती अधिकार यांना दिलेलं आहे. पण हे जे दिशादर्शक फलक लावले हे लोकांच्या सोयीसाठी आहेत की ख आपलं नेते आणि पुढारी यांच्या वाढदिवसासाठी, हे मला त्यांना विचारणं आहे.
ओके. ओके.
आणि मला असं वाटतं का हे जे सार्वजनिक विभागामार्फत जे दिशादर्शक फलक लावले यामध्ये याच्यावरती आणि शुभेच्छाचे जे फलक असतात त्या बदल्यात मला तर वाटतं सार्वजनिक विभाग पी डब्ल्यू डी अधिकारीमार्फत काहीतरी पारितोषिक घेतलं जातं की काय, कारण हे जनतेच्या हितासाठी पाहिजेत. जे जे प दिशादर्शक फलक ते जनतेच्या हितासाठी नसून हे वाढदिवसासाठी आणि नेते आणि पुढारी यांच्या शुभेच्छा वर्ष शुभेच्छाच्या याच्यासाठी असल्याने याच्यावर काय कारवाई करणार काय.